मी आईवडिलांबरोबर एका ठिकाणी कामाला जात होतो. तिथे एक विधवा तरुणी कामाला यायची. ती दिसायला खूप सुंदर होती. ती खूप कमी वयातच विधवा झाली होती. तिच्या पाठीमागे कोणीही नव्हतं. कामावरचा मुकादम खूप वाईट होता. त्याची तिच्यावर वाईट नजर होती. एकदा मुकादमाने सर्वांना घरी पाठवलं आणि त्यानं त्या विधवा तरुणीला थांबवून घेतलं. अंधार पडू लागला होता. सर्व लोक घरी गेले होते. मी जवळच लपलो होतो. मुकादम त्या तरुणीला एका झाडाच्या आड घेऊन गेला आणि तिच्यावर तो बळजबरी करू लागला. ती ओरडत होती, पण जवळपास कोणीच नव्हतं. ती प्रतिकार करत होती आणि तेवढ्यात त्याने त्याचा हात तिच्या दोन्ही. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिषेक आहे. मी 28 वर्षांचा आहे. माझं लग्न झालं नव्हतं. ही तेव्हाची गोष्ट आहे. त्या काळात खूप मोठा दुष्काळ पडला होता. आमच्या गावात आणि आजूबाजूच्या गावांमध्ये शेतीला पाणी नव्हतं. पिण्याच्या पाण्याचाही प्रचंड तुटवडा होता. लोक अक्षरशः हैराण झाले होते. सरकारने उपाययोजना म्हणून नाला बिल्डिंग म्हणजेच पावसाचं पाणी आटवण्यासाठी शेतात तळ्यांची योजना राबवली होती. त्यामध्ये लोकांनी शेतात खड्डे खणायचे, माती उचलायची आणि त्या मातीचा बांध तयार करायचा, म्हणजे पावसाचं पाणी थोडं साठेल आणि उपयोगी येईल. या कामातून लोकांना थोडेफार पैसे मिळायचे. त्याचबरोबर काही धान्यसुद्धा मिळायचं, गहू, ज्वारी, पण खूप कमी प्रमाणात, फक्त पोट भरावं इतकंच. शेती करायला पाणी नव्हतं, जनावरांसाठी चारा नव्हता. त्यामुळे लोकांनी आपली गुरं छावणीत सोडून दिली होती, कारण घरातलं पाणी जनावरांना देणार की माणसांना? त्यामुळे लोकांच्या शेती पूर्ण ओसाड पडू लागली होती. त्यावेळी मी तरुण होतो. अंगात रक्त सळसळत होतं. पण करणार काय? जवळ एक रुपयाही नव्हता. खाण्यापिण्याची भ्रांत झाली होती. घरात आईवडील होते, तेही माझ्याबरोबरच या कामावर यायचे. उन्हातानात आम्ही तिघं माथे उचलायचो. उन्हाच्या काहिलीमुळे अंगाची लाहीलाही व्हायची. गावातल्या प्रत्येकाला दिवस काढणं महाग झालं होतं. त्याच दरम्यान आमच्या शेजारच्या गावातून एक तरुणी आमच्या या कामावर यायला लागली. वय साधारण 22 ते 23 वर्ष असावं. ती आमच्याबरोबर माती उचलायची. काम करताना तिच्या कपाळावरून घामाचे थेंब गालावरून ओघळून मानेजवळ हरवून जायचे. दिसायला ती खूपच सुंदर होती. गोया वर्णाची, लांबसडक केसांची, टपोया डोळ्यांची. तिच्या नजरेत एक वेगळाच ओलावा होता.
जणू काही शब्द न बोलता हजारो भावना व्यक्त होत होत्या. तिचे ओठ हळूवार गुलाबी होते, जे हसले की सभोवतालचं वातावरणच उजळून निघायचं. माती उचलताना ती थोडी दमली की केस मागे सारून कपाळावर हात फिरवायची आणि त्या क्षणी माझ्या मनात धडधड वाढायची. तिला पाहिल्यावर कोणीही पुरुष मन हरपावं अशी ती दिसली. तिचं हसणं, चालणं, अगदी बोलण्याची ढब सुद्धा मोहक होती. एका दुपारी उन्ह डोक्यावर तळपत होती. मी थोडा थकून झाडाखाली बसलो होतो. तेवढ्यात तीही बाजूला आली. ओटीतलं पाणी माझ्याकडे सरकवत ती म्हणाली, "घे ना, पाणी प्या. खूप थकलात दिसताय." तिचा तो गोड, काळजीवाहू स्वर मनाला भिडला. मी पाणी घेतलं, पण नजर मात्र तिच्या डोळ्यात अडकली होती. त्या टपोया डोळ्यात एक वेगळीच चमक होती, जणू माझ्या मनातलं सगळं तिला कळलं होतं. क्षणभर शांतता पसरली. वारा वाहत होता. तिचे लांबसडक केस माझ्या चेहऱ्यावर अलगद स्पर्श करून जात होते. मी हळूच तिचे केस बाजूला सारले. ती थोडीशी लाजली, पण नजरेतून मला थांबवायचा प्रयत्नही केला नाही. त्या नजरेत नकळतच प्रेम दडलं होतं. माझं मन तिच्या प्रेमात हरपलं होतं. रोज कामावर जायची आतुरता यायची, फक्त तिची एक झलक पाहण्यासाठी. तिचं हसणं माझ्यासाठी जणू पावसाचा गार वारा होतं आणि तिच्या डोळ्यात हरवलो की बाकी सगळं विसरायला व्हायचं. मला जाणवत होतं की आपल्यामध्ये काहीतरी हळूहळू निर्माण होतंय, जे शब्दांपेक्षा नजरेतून जास्त स्पष्ट दिसत होतं. तिच्याबद्दल फारशी माहिती नव्हती. फक्त एवढंच कळालं की ती दुसऱ्या गावातून येते. तिचं नाव शेवंता आहे, हे मुकादम तिला हाक मारताना कळालं. हळूहळू ती आमच्या बरोबरच काम करू लागली आणि आमची ओळख वाढायला लागली. दुपारी जेवणाची वेळ यायची, तेव्हा ती आमच्या बरोबरच बसून जेवायची. एक दिवस माझ्या आई-वडिलांनी तिला विचारलं, "बाळा, तू एकटीच कामावर येतेस. घरात कोण कोण आहे? नवरा कुठे आहे? सासू सासरे येत नाहीत कामावर?" तेव्हा तिने सांगितलं की 1.5 वर्षापूर्वी तिच्या नवऱ्याचं निधन झालं. एकदम अचानक आजारी पडला आणि ते गेले. सासू सासरे नाहीत. माहेरी कोणाचा आधार नाही. त्यामुळे मी एकटीच पडली आहे. आमच्या आई वडिलांना खूप वाईट वाटलं. त्यांनी तिला आधार दिला. म्हणाले, "काळजी करू नकोस, सर्व काही ठीक होईल." त्यानंतर रोज तसंच होत राहिलं. ती आमच्या बरोबर काम करत होती. उन्हाची झळ अंगाला बसायची. मला तर वाटायचं की हिला एवढं कष्टाचं काम नको द्यायला लावायला. पण परिस्थिती एवढी बिकट होती की कोणाकडेही पर्याय नव्हता. मी तिला काम करायला मदत करायचो. मुकादमानं दोघांच्या जोड्या बनवल्या होत्या, माझ्या आईची आणि माझ्या वडिलांची एक जोडी. वडील माती खणून दोन भरून आईच्या डोक्यावर द्यायचे. आई ते नेऊन बांधावर टाकायची. तसंच मीही करत होतो. माझी आणि शेवंताची जोडी होती, त्यामुळे आमची सारखी नजरानजर व्हायची. मी तिला जास्त मदत करायचो. हळूहळू आम्ही एकमेकांना अधिक चांगलं ओळखू लागलो. बोलणं सुरू झालं. ती अत्यंत नाजूक होती. तिच्या डोळ्यात दुःख स्पष्ट दिसायचं. काम करताना ती कधी कधी गालात हसायची. तेव्हा वाटायचं की हे हास्य नेहमीच असं असावं, तिच्या जीवनात गोडवा यावा. पण आमच्या कामावरचा मुकादम फार वाईट स्वभावाचा होता. तो सतत शेवंताकडे डोळा ठेवून असायचा, कारण ती दिसायला खूपच सुंदर होती आणि तिच्या मागे पुढे कोणीच नव्हतं. त्यामुळे तो तिच्याशी वेगळंच वागायचा. तो मुद्दामून तिला जवळ बोलवायचा, तिच्याशी गप्पा मारायचा प्रयत्न करायचा. आठवड्याला पगार मिळायचा तेव्हा मुद्दाम तिच्या हाताला स्पर्श करायचा. नकळत नाही तर जाणून बुजून कधी हात धरायचा, कधी उगाच हसून काहीतरी बोलायचा. तिला म्हणायचा, "तू फक्त हो म्हण, तुला राणीसारखी ठेवेल." शेवंता गरीब होती, पण स्वाभिमानी होती. तिने कधीच त्याला प्रतिसाद दिला नाही. ती त्याचं बोलणं टाळायची, शक्यतो त्याच्यापासून लांब राहायची. गावातल्या अनेक लोकांना माहिती होतं की मुकादम कसल्या स्वभावाचा आहे. पण गरीब लोक काही बोलत नव्हते, कारण कामाची गरज होती. एक दिवस संध्याकाळी साधारण 5:30 वाजता काम संपलं. उन्ह थोडं कमी झालं होतं. कामगार मंडळी आपापल्या ओंजळीतलं साधन घेऊन थकलेली शरीरं ओढत घरी जायला लागली. जमिनीवरची धूळ, घामानं ओली झालेली कपड्यांची सुरकुती आणि चेहऱ्यावरची थकव्याची छटा प्रत्येकाच्याच नजरेत होती. सगळेजण निघून गेले, पण मुकादम अजूनही कामावरच थांबला होता. त्याने अचानक आवाज देत म्हटलं, "अगं शेवंता, तू जरा इकडे थांब. मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे." बाकी सगळ्यांना त्यानं हातानं पुढे जायला सांगितलं. मीही पुढे गेलो, पण माझ्या मनात एक संशयाची छटा होती. मुकादमाच्या डोळ्यांतली विचित्र चमक, त्याचं तिरकं बघणं हे मला आधीपासून जाणवत होतं. म्हणूनच मी थोड्या अंतरावर थांबलो. एका मोठ्या मातीच्या ढिगायाच्या आड मी लपून बसलो. तिथून संपूर्ण जागा मला स्पष्ट दिसत होती. शेवंता साधी भोळीपणे उभी राहिली. तिला कदाचित काय होणार आहे याची अजिबात कल्पना नव्हती.
मुकादम तिला एका झाडाजवळ घेऊन गेला आणि हळूहळू तो तिच्याजवळ सरकू लागला. "कशाला एवढं घाबरतेस? मी काही वाईट माणूस नाही," असं कुजकट हसत तो म्हणाला आणि पुढच्याच क्षणी त्याने तिच्या खांद्यावर हात टाकला. शेवंता दचकली. तिच्या चेहऱ्यावर घाबरल्याची स्पष्ट छटा उमटली. ती थरथर कापू लागली. "मला सोडा, मला जाऊ द्या, मला असं केलेलं अजिबात आवडत नाही," ती घाबरलेल्या आवाजात ओरडली. पण मुकादमचं मन जणू विकृत लालसेने अंध झालं होतं. तो तिच्या हाताला पकडून ओढू लागला. ती त्याला दूर सारण्याचा प्रयत्न करत होती, पण तो ऐकायला तयार नव्हता. तिच्या डोळ्यात भीतीचे अश्रू जमा होऊ लागले. "तुझ्या सौंदर्याची मी किती दिवसांपासून वाट बघतोय माहितीये का?" असं तो तिच्या कानाजवळ कुजबुजला. त्याचा घाणेरडा श्वास तिच्या चेहऱ्यावर जाणवून शेवंताची अंगावर काटा आला. शेवंता संपूर्ण जोराने त्याला ढकलून दिलं आणि किंचाळत म्हणाली, "नको, मला सोडा. मी गावात सगळ्यांना सांगीन." हे सगळं मी मातीच्या ढिगायाच्या आडून पाहत होतो. माझ्या आतमध्ये जणू ज्वालामुखी धगधगत होता. मुठी आपोआप घट्ट होत होत्या. मनात प्रचंड संताप उसळला होता. त्या नीच माणसाला थांबवलं नाही तर शेवंताचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, हा विचार अंगात वीज चमकल्यासारखा भिनला. मुकादमने तिच्या हाताला अधिक घट्ट पकडलं आणि जबरदस्तीने तिचं तोंड दाबण्याचा प्रयत्न करू लागला. ती थरथरत होती. त्याच्या पंजातून सुटण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती, पण तो डोंगरा एवढा बळकट होता. ते दृश्य पाहून माझ्या अंगातलं रक्त जळू लागलं. डोळ्यांसमोर फक्त एकच गोष्ट होती, शेवंताला वाचवायचं. आता मी तिथे एक क्षणही थांबू शकत नव्हतो. माझ्या अंगात आता संतापाचा ज्वालामुखी फुटला होता. मी झटकन मातीच्या ढिगायाच्या आडून बाहेर आलो आणि मोठ्याने ओरडलो, "ए नीच हरामखोर, हात काढ तिच्यावरून, नाहीतर तुकडे करून टाकीन तुला." माझा आवाज ऐकून मुकादम थबकला. त्याने घाईघाईने शेवंताचा हात सोडला. शेवंता घाबरलेली, डोळ्यात पाणी तरळलेलं. तिने माझ्याकडे पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर दिलासा उमटला. मुकादम खवळून ओरडला, "काय रे, तू कोण मला थांबवणारा? इकडं माझं राज्य आहे. ज्यावर हात टाकीन ती माझीच होईल. चल बाजूला हो, नाहीतर तुझंही वाईट करीन." त्याचे डोळे लाल झाले होते. चेहऱ्यावर पशुसारखी विकृत रग होती. माझ्या मुठी आपोआप घट्ट झाल्या. मी शेवंताला मागे करत मुकादमच्या डोळ्यात डोळे भिडवले. गावातल्या प्रत्येक मुलीला तू तुझ्या ताकदीचा धाक दाखवतोस, पण आज चुकून चुकीच्या मुलीवर हात टाकलास. तिच्या डोळ्यातलं पाणी मी पाहिलं आहे आणि आता मी गप्प बसणार नाही. इतकं ऐकताच मुकादम गुरगुरत माझ्याकडे झेपावला. त्याच्या धक्क्याने आम्ही दोघं जमिनीवर पडलो. धूळ उडाली. मी त्याच्या छातीवर कोपर रोवला आणि घणाघाती मारा केला. तो पण बळकट होता. त्याने मला पोटात गुडघा मारला. क्षणभर श्वास अडखळला, पण मी हार मानली नाही. शेवंता थरथरत बाजूला उभी होती. तिचे डोळे भीतीने मोठे झालेले. ती ओरडत होती, "अभिषेक, खबरदार, सांभाळ स्वतःला." मुकादमने माझा गळा पकडला आणि दाबू लागला. त्याचे पंजे लोखंडासारखे घट्ट झाले होते. मला दम लागत होता. डोळ्यासमोर अंधार दाटत होता. पण त्या क्षणी शेवंताचे अश्रूंनी भरलेले डोळे माझ्या समोर आले. तिचं जीवन माझ्या हातात आहे हा विचार अंगात विजेसारखा शिरला. मी अचानक पूर्ण ताकदीने त्याचे हात झटकून त्याच्या जबड्यात मूठ बसवली. तो मागे कोसळला. लगेच मी उठून त्याच्या छातीवर बसलो आणि मारा करत राहिलो. मुकादम विव्हळत होता, पण माझ्या हातातली ताकद आता थांबणं शक्य नव्हतं. प्रत्येक घावासोबत मनातला संताप कमी होत होता. शेवंताने माझा हात पकडला आणि घाबरलेल्या स्वरात म्हणाली, "अभिषेक, बस झालं. नको त्याला मारूस, मरून जाईल तो." तिच्या स्पर्शाने माझा थरथरत असलेला हात थांबला. मी हळूहळू उठलो. मुकादम जमिनीवर लटपटत पडला होता. चेहऱ्यावरून रक्त वाहत होतं. मी त्याच्या कॉलरला धरून म्हणालो, "आजपासून जर पुन्हा एखाद्या स्त्रीवर हात टाकलास तर गावक्यासमोर तुला जिवंत गाडून टाकीन. लक्षात ठेव, ही शेवंताचं नव्हे तर प्रत्येक स्त्रीचं रक्षण करायची माझी जबाबदारी आहे." तो घाबरून मान हलवू लागला. थोडा वेळ त्याच्याकडे तिरस्काराने पाहून मी त्याला बाजूला फेकून दिलं. शेवंता थरथरत माझ्याजवळ आली. तिच्या डोळ्यांतून अश्रू गळत होते. ती हलक्या आवाजात म्हणाली, "जर तू वेळेत आला नसतास तर मी संपली असते." शेवंता रडत होती. मी तिला जवळ घेतलं, समजूत घातली. तिच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहत होता. ती खूप भावनिक झाली होती. क्षणभर काही न बोलता ती अचानक माझ्या मिठीत शिरली आणि रडू लागली. मी तिच्या डोक्यावरून हळूवार हात फिरवत होतो. मी तिचा हात धरला आणि म्हणालो, "घाबरू नकोस, मी आहे. काही वाईट होऊ देणार नाही." मग मी तिला आमच्या घरी घेऊन गेलो. आई बाबांना सर्व घडलेली घटना सांगितली. आई बाबांनी सगळं शांतपणे ऐकलं आणि शेवंताला प्रेमाने सांगितलं, तू आता आठवडाभर इथेच राहा, कुठेही जाऊ नकोस. सुरक्षित राहणं महत्वाचं आहे. त्या दिवशीपासून शेवंता माझ्याकडे अधिक प्रेमानं पाहू लागली. आमचं बोलणं अधिक वाढू लागलं. तिच्या डोळ्यात आता माझ्यासाठी विश्वास होता, आपलेपणा होता. शिल्लक असलेल्या धान्यातून ती आमच्यासाठी जेवण बनवू लागली. ती खूप छान स्वयंपाक करायची. घरातील सर्वांना तिने बनवलेलं जेवण आवडायचं. तिचं वागणं बदललं होतं. ती हसताना, बोलताना अगदी नजरेतून काहीतरी वेगळंच सांगायची. ती आमच्याच घरी राहू लागली. आम्ही कामावर जायचो. त्या दिवशी आई बाबा कामावर आलेच नाहीत. सकाळी निघताना त्यांनी सांगितलं होतं, आज थोडं दूरवरच्या गावात जायचं आहे, संध्याकाळी परत येऊ. त्यामुळे मी आणि शेवंता दोघेच कामावर गेलो. दुपारपर्यंत सगळं सुरळीत चाललं होतं, पण अचानक काळे ढग दाटून आले. आभाळ गडगडू लागलं आणि डोळ्याच्या पापणी लवायच्या आतच मुसळधार पाऊस कोसळायला लागला. आम्ही काम सोडून पळत सुटलो. पावसाचे थेंब एवढे जोरात कोसळत होते की क्षणातच आम्ही पूर्णपणे भिजलो. शेवंता ओल्या कपड्यांमध्ये थरथर कापत होती. तिचे केस भिजून गालांवर चिकटले होते. डोळ्यात एक अवर्णनीय चमक होती. ओल्या कपड्यात तिचा लवचिक बांधा आणखीनच खुलून दिसत होता. माझ्या नजरा तिच्याकडे आपोआप खेचल्या जात होत्या. चल, तिकडे एक झोपडी दिसते, आत जाऊया, नाहीतर भिजून ताप येईल, मी तिला म्हणालो. आम्ही दोघेही त्या झोपडीत शिरलो. आत कोणीच नव्हतं. फक्त एका कोपऱ्यात जुनी गोधडी पडलेली होती आणि बाजूला एक बडीत लाकडांचा ढिगारा होता. शेवंता अंग चोळत होती. तिच्या ओल्या साडीचा कपडा अंगाला चिकटून बसला होता. थंडीने ती गारठून गेली होती. मी तिच्याकडे बघून म्हणालो, शेवंता, असेच राहिलीस तर तुला ताप येईल. कपडे बदलून घे, गोधडीमध्ये गुंडाळून बस. ती लगेच नाही म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर लाजरेपणा आणि संकोच स्पष्ट दिसत होता. मी पुन्हा म्हणालो, मी तोंड फिरवतो, काही नाही पाहणार, पण तुझी तब्येत बिघडली तर मला कधी माफ करता येणार नाही. तिच्या डोळ्यात क्षणभर विचार दिसला. मग हळूच मान डोलावली. मी बाजूला तोंड करून उभा राहिलो. पावसाचा आवाज, वाऱ्याची हुंदके आणि तिच्या साडीचा अलगद आवाज, सगळं वातावरण काहीतरी वेगळंच सांगत होतं. मी डोळे मिटून उभा होतो, पण मन मात्र चंचल झालं होतं. तेवढ्यात अचानक शेवंताचा किंकाळीसारखा आवाज आला, अरे पाल! क्षणात ती घाबरून पळत माझ्या मागे आली आणि माझ्या अंगावर येऊन घट्ट चिकटली. पण तिचं लक्षच नव्हतं की तिच्या अंगावर कपडे नव्हते. तिचं उबदार शरीर थेट माझ्या छातीवर लागलं. मी अवाक झालो. मी डोळे उघडले आणि समोर जी दृश्यम उभी राहिली ती माझ्या श्वासात अडकून बसली. ओले केस खांद्यावर विसावलेले, डोळ्यात घाबरलेला चमकता भाव आणि तिचं मादक सौंदर्य. मी आजवर इतकं सुंदर रूप कधीच पाहिलं नव्हतं. क्षणभर मला भानच राहिलं नाही. माझ्या हातांनी आपोआप तिच्या पाठीवरून तिला धरून घेतलं. ती थरथरत होती, पण माझ्या मिठीत ती हळूहळू शांत होऊ लागली. तिचा श्वास जोरात होत होता आणि तो श्वास माझ्या मानेवर आदळताच माझ्या अंगावर रोमांच उठत होते. ती माझ्या छातीवर डोकं टेकवून कुडकुडत होती. मी हळुवारपणे तिच्या ओल्या केसांवरून हात फिरवत म्हणालो, "शेवंता, घाबरू नकोस. मी आहे तुझ्यासोबत." तिने डोळे वर केले. त्या नजरेत आता फक्त भीती नव्हती, तर एक वेगळीच ओढ होती. तिचे थरथरणारे ओठ जणू काही बोलू इच्छित होते, पण शब्द फुटत नव्हते. आणि मग क्षणभरासाठी सगळं थांबलं. पावसाचा आवाज, वाऱ्याचा गडगडाट, माझ्या छातीतला धडधडणारा ठोका. फक्त तिचे डोळे आणि माझं मन. थोड्या वेळात मी भानावर आलो आणि ती सुद्धा. तिने कपडे घातले आणि पाऊस उघडल्यानंतर आम्ही घरी आलो. दुसऱ्या दिवशी माझे आईवडील माझ्या मोठ्या बहिणीकडे गेले होते. तिचं लग्न झालेलं होतं, तिला भेटायला गेले होते. म्हणून फक्त मी आणि शेवंता दोघंच घरी होतो. शेवंता सकाळी लवकर उठली. आंघोळ करून स्वच्छ साडी नेसून आली होती. केस सुकवत होती. ती खूपच सुंदर दिसत होती. केसातून पाणी पटप टपकतं होतं. चेहऱ्यावर सौंदर्य फुललं होतं. मी तिला चोरून पाहत होतो आणि ती सुद्धा माझ्याकडे पाहून हसत होती. हळूहळू मी तिच्या जवळ गेलो. तिच्या पाठीमागे जाऊन उभा राहिलो. आता आम्ही दोघं आरशात दिसत होतो. शेवंता आरशातूनच मला पाहून हसत होती. मी हळूहळू तिच्या जवळ गेलो. शेवंताला मी हळूच मिठी मारली आणि तिच्या खांद्यावर माझं डोकं टेकवलं. शेवंता थोडीशी लाजत होती, पण तिच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान होतं. ती पाठीमागे वळून पाहू लागली. आमच्या दोघांच्या नजरा एकमेकांना भेटल्या. त्या नजरेत शब्द नव्हते, पण भावना अगदी स्पष्ट होत्या. मी तिला पाठीमागे चालवत घेऊन गेलो. तसे ती चालत चालत भिंतीला टेकली. तिच्या दोन्ही बाजूला माझे हात होते आणि मध्ये शेवंता. हळूहळू मी माझे ओठ तिच्या ओठांजवळ नेले, पण त्या क्षणी मी थांबलो. मी तिचं चुंबन घेतलं नाही. एकदम माझ्या मनात विचार आला, आपण काहीतरी चुकीचं करत आहोत का? ही मुलगी आपल्या घरी आली आहे, आपल्या इथेच विश्वासाने राहत आहे आणि आपण तिचा गैरफायदा घेत आहोत का? माझं मन घाबरलं. मी लगेच माघारी वळालो आणि शांतपणे कोप्यातल्या खाटेवर जाऊन बसलो. शेवंता तिथेच होती. तीही शांत होती. तिनं डोळे उघडले होते आणि ती माझ्याकडे पाहत होती. काही वेळानं ती माझ्याजवळ आली. ती शांतपणे बसली आणि माझा हात हळूच आपल्या हातात घेतला. ती म्हणाली, "अभिषेक, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मला माहिती आहे की तू माझ्याशी कधीही चुकीचं वागणार नाहीस. पण मला सांगायचं आहे की मला तू आवडतोस. माझं तुझ्यावर खरं प्रेम आहे. जेव्हा तू मला पहिल्यांदा मुकादमाच्या तावडीतून वाचवलंस, तेव्हापासून मी तुझ्यावर अधिक प्रेम करू लागले." मी तिच्याकडे पाहू लागलो. तिच्या बोलण्यातला प्रामाणिकपणा काळजात उतरला. ती खरोखरच मनापासून बोलत होती. तिचं सौंदर्य, तिचं बोलणं, तिचं हसणं सगळं मला घायाळ करत होतं. मी हळूच तिच्या केसांमध्ये हात फिरवला. तिच्या ओठांजवळ माझे ओठ नेले आणि अगदी हलक्या स्पर्शात तिच्या नाजूक ओठांवर माझे ओठ केकोरले. त्या क्षणाचं वर्णन शब्दात करणं अशक्य आहे. ते एक भावनांचं, प्रेमाचं आणि एकमेकांचं मन जोडण्याचं क्षण होतं. त्यानंतर आम्ही दोघं एकमेकांना प्रेमानं चुंबन देऊ लागलो. त्या दिवशी आम्ही भरभरून प्रेम केलं. कधी हसत, कधी रडत, कधी एकमेकांच्या मिठीत हरवून जातो. आम्हाला त्या क्षणात सर्व जग विसरून गेलं होतं. त्या संध्याकाळी शेवंतानं आमच्या दोघांसाठी खास जेवण बनवलं होतं. आम्ही दोघंही खूप खुश होतो, खूप शांत, खूप समाधानात. आई बाबा घरी असताना आम्हाला अशा प्रकारे जवळ यायला जमत नव्हतं. पण आता आम्हाला एकमेकांशिवाय करमत नव्हतं. आई बाबा बाहेर अंगणात बसले होते. मी आईबाबांच्या समोर जाऊन विषय काढला. "आई बाबा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे." मी थोडा थांबलो. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. शेवंता खूप प्रामाणिक आहे. तिनं आपल्याकडे काही नसतानाही तिचं मंगळसूत्र मोडलं आणि आपला संसार उभा राहिला. तिनं आपल्याला आधार दिला. आई बाबा, मला तिच्याशी लग्न करायचं आहे. आई बाबांनी माझं बोलणं ऐकलं आणि त्यांचे डोळे पाणावले. आई म्हणाली, "बाळा, शेवंता खूप छान मुलगी आहे. आम्हालाही ती खूप आवडते. आम्हाला कोणतीही अडचण नाही." शेवंता माझ्याकडे पाहून हसत होती. तिच्या डोळ्यात समाधान आणि प्रेम भरलेलं होतं. काही दिवसातच आम्ही लग्नाची तारीख ठरवली. आणि आश्चर्य म्हणजे ज्या दिवशी आमचं लग्न होतं, आता पाऊस आल्याने दुष्काळानं होरपळलेल्या गावात तो पाऊस म्हणजे एक आशेचा किरण होता.
गावातील सगळं मंडळी लग्नाला जमली होती. त्यांना आमचं लग्न म्हणजे शुभ संकेत वाटला. प्रेम, त्याग आणि नवीन सुरुवात. लोकांनी आमचं खूप कौतुक केलं. लग्नानंतर काही दिवसातच भरपूर पाऊस झाला. शेतामध्ये पाणी भरलं. सृष्टी फुलू लागली. लोक परत आपल्या शेतीच्या कामात व्यस्त झाले. पेरण्या झाल्या. शिवार हिरवागार झालं. आम्हालाही खूप समाधान वाटत होतं. आता मी आणि शेवंता दोघं मिळून आमचं हॉटेल टाकले, ते आम्ही चालवतो. गिऱ्हाईकांची गर्दी वाढली आहे, कारण पाऊस झाल्यामुळे लोकांकडे पैसे आलेत आणि लोक आता पूर्वीसारखोच खाण्यापिण्याचाही मनापासून आनंद घेतात. हॉटेलवर रोज गर्दी असते. आता आम्हाला कसली चिंता नाही. आम्ही दोघं खूप सुखात आहोत. शेवंता आता गरोदर आहे. आमच्या घरात लवकरच छोटस बाळ येणार आहे. आमचे आई-बाबा रोज देवाजवळ प्रार्थना करतात की शेवंताच्या पोटी एक गोंडस मुलगी जन्माला यावी. आमचं प्रेम, आमचा संघर्ष आणि आमचं जगणं आज एक सुंदर स्वप्नासारखं वाटतं. कधी कधी आयुष्य आपल्याला खूप मोठ्या संकटामधून नेतं. प्रेम, अपमान, दुष्काळ, गरिबी हे सगळं पार करत आपलं खरं माणूसपण उलगडतं. अभिषेक आणि शेवंता सारखं नातं म्हणजे एकमेकांवरचा निस्वार्थ विश्वास, प्रेम आणि आधार. मित्र आणि मैत्रिणींनो, मी शेवंताशी लग्न केलं. मी बरोबर केलं की चूक? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.